Pimpri Chinchwadमध्ये एक आश्चर्यकारक घटना पाहायला मिळाली. इथल्या आकुर्डी परिसरात असलेल्या प्रेमलोक भागामध्ये चमत्कार पाहायला मिळाल्याची इथल्या लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. ही कुजबूज वाढली आणि ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालयापासून अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या या भागामध्ये रस्त्याच्या कडेला पिंपळाचं झाड आहे. शुक्रवारी रात्री या झाडातून अचानक धोधो पाणी बाहेर येऊ लागलं. हा चमत्कारिक प्रकार पाहून हे झाड पाहण्यासाठी लोक जमा होऊ लागले. पिंपळाच्या झाडातून पाणी येत असल्याचं डोळ्यांनी पाहिल्यानंतर अनेकांनी लगेच मोबाईल फोन बाहेर काढले आणि व्हिडिओ काढण्यास सुरुवात केली. व्हिडिओ काढण्यापूर्वी यातील काही जणांनी आपल्या ओळखीपाळखीच्या लोकांना फोन करून या चमत्काराची रसभरीत कहाणी सांगितली. काहींनी आपापल्या परीने या चमत्कारामागचा अर्थ काढत तो इतरांना सांगितला. थोड्याच वेळात इथे काही जण आले आणि या चमत्काराला नमस्कार करण्यास सुरुवात केली. झाडातून पाणी येऊ लागल्यानंतर काहींनी त्यात हातपाय धुवून घेतले, काहींनी डोक्यावर शिंपडलं आणि सांगितलं की या पाण्यामुळे डोकं थंड राहतं. काहींनी झाडाभोवती रांगोळ्या काढल्या. काहींना वाटत होतं की झाडाच्या आत देव असावा. पिंपळाच्या झाडातून पाणी येत असल्याची घटना या परिसरात याआधी कधीही पाहायला मिळाली नव्हती. यामुळे काही महिला पुरुष या पिंपळाच्या झाडाची पूजा करू लागले. काहींनी या पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू वाहिलं, काहींनी पूजा केली, तर काहींनी या झाडाला हार चढवला. काही सुजाण नागरिकांनी हा प्रकार आपल्या जवळच्या लोकांना न कळवता तो अग्निशमन दलाच्या जवानांना कळवला. अग्निशमन दलाचे जवानही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी नीट पाहणी केली असता झाडाच्या खाली पाईपलाईन असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी हा प्रकार पाणीपुरवठा विभागाला कळवला. पाणीपुरवठा विभागाचे कर्मचारी तेथे आले आणि त्यांनी पाहणी करण्यास सुरुवात केली. पाणीपुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्यांनी पाहणी केली असता त्यामध्ये असं दिसून आलं की झाडाच्या खालून एक पाईपलाईन जात असून तिला गळती लागली आहे. गळतीमुळे बाहेर येणाऱ्या पाण्याला बाहेर पडण्याची झाडाचा बुंदा ही एकमेव वाट होती, ज्यामुळे झाडाच्या बुंद्यातून पाणी झरू लागलं होतं. हा सगळा प्रकार कळल्यानंतर लोकांमधील उत्सुकता कमी झाली आणि या झाडाभोवती जमलेली गर्दी हळूहळू कमी झाली. पण पुण्याला शिक्षणाचं माहेरघर म्हटलं जातं आणि तिथं अंधश्रद्धेला खतपाणी घातलं जातंय हे गंभीर आहे. अधिकाऱ्यांनी या झाडाची पाहणी केल्यानंतर अंधश्रद्धेच्या बळी पडलेल्या पुणेकरांचा मात्र भ्रमनिरास झाला. त्यामुळे अशा अंधश्रद्धेला बळी पडू नका. आमच्या पडताळणीत हा दैवी चमत्कार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.